जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. मी Pankaj More, आपल्या स्वागत आहे आपलं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता घरी आहे, साडेसहा वाजलेले आहेत आणि आता मी निघतोय बिझनेससाठी. आज लवकर उठलो होतं तर लवकर आवरून झालं आणि आता निघालोय आपण बिझनेससाठी. तर ही आपली गाडी रेडी झालेली आहे, गाडी जरा पुसून घेतलेली आपण. तर चला निघूया, शूज वगैरे घालून लवकरात लवकर लॉग इन करू आणि चांगल्यात चांगला बिझनेस करू.
मित्रांनो, आपण ओलाची पहिली ट्रिप उचललेली आहे आपली. बंद करून ठेवतो आता, हे मला आवाज आला. एकशे सत्तर का तिथं क्यू आर हो केलं. तर मित्रांनो, दोनशे अडुसष्ट रुपयाचा सीएनजी बसलेला आहे आपल्या गाडीत. आणि सकाळी सकाळी गॅस भरला कारण गर्दी नव्हती. आता आपण दिवसभर मोकळा, सीएनजी कुठं शोधावा लागणार नाही आपल्याला.
तर मित्रांनो आता नाश्ता करून घेऊ आपण. एक तास झाला आपण ऑनलाईन येऊन. तर एका तासात आपण उबरच्या दोन ट्रिप मारल्यात, ओलाची एक ट्रिप मारली, दोनशे वीस रुपयाचा राऊंड झालेला आहे आपला. आता नाश्ता करू आणि परत एकदा काम चालू करू आपलं. तर मित्रांनो आता लॉग इन करून दोन तास झालेले आहेत. आपण एक जस्ट ट्रिप आता इथून, अ, मुकाई चौकाच्या साईडने निगडीला सोडली ट्रिप. एकशे दहा रुपये भेटले आपल्याला. रेट खूपच कमी आहे, कधी पंधरा, साडे पंधरा, कधी चौदा असा रेट भेटतो उबेरला. पण करू काय मी सांगा मला, काय करू शकत नाही आपण. आणि ओला सकाळपासून लॉग इन केले, पहिलीच ट्रिप ओलाची पडली आपल्याला ती एकशे सहासष्ट रुपयाची. त्यानंतर एकही ट्रिप आतापर्यंत वाजलेली नाही आहे मला. जर दोन दोन तासाला एक ट्रिप वाजत असेल तर मग कसा बिझनेस करणार आपण ओला आणि rapido मध्ये. तर ठीक आहे, आता दोन तास झाले लॉग इन करून आणि पाचशे साडेपाचशे रुपये आपले झालेले आहेत दोन तासात. तर आता बघूया अजून किती बिझनेस कव्हर करू शकतोय आपण ते, कारण आता मला आर टी ओला पण जायचं आहे, आपल्या मोशी आर टी ओला काम आहे, तिकडे आपला वेळ जाणार आहे बऱ्यापैकी. तर ठीक आहे, चालते.
आता बारा वाजलेत मित्रांनो आणि आपण आलो आहोत आता आर टी ओ वरून परत. तर दहा वाजता मी निघालो होतो आणि बराच वेळ आर टी ओला लागला, कारण त्या एजंटकडे भरपूर कामं होते ऑलरेडी. आपल्या अगोदर दोघं तिघं जण बसले होते आणि त्यांना वेळ लागला, मग म्हणून आपल्याला पण वेळ लागला. तर आता बारा वाजलेत आणि आता एक ट्रिप घेऊन आलोय मोहननगरला. गुरुद्वारा चौकातून मोहननगर सत्याऐंशी रुपये झाले उबरची ट्रिप. आता बघूया इथून जरा पोटपूजा काहीतरी करू, भूक लागली, काहीतरी जेवण वगैरे बघू काय असेल तर चांगलं, आणि परत धंद्याला लागू. दिवसभर धंदा करायचा सहा सात वाजेपर्यंत. मित्रांनो आता आपण आहोत तळेगावला. तर तळेगावला कसं आलो आपण, तर मोहननगरचं भाडं घेऊन गेलतो आपण. तिथून आपण निगडीपर्यंत आलो आणि निगडीवरून आपल्याला तळेगावची ट्रिप पडली उबरला. तर दोनशे सोळा रुपये काहीतरी कॅश घेतलेत आपण तेरा किलोमीटरचे. तर रेट कमी भेटला मित्रांनो, दोनशे तेरा रुपये म्हणजे कमी आहे, पण दुपारच्या टाईमला आपल्याला अर्धा तासात दोनशे तेरा रुपये मिळणं ही मोठी गोष्ट आहे. तर ठीक आहे, आता इथून पुढे गोटू टाकले आपण आपल्या साईडचं तळेगाव मध्ये मी. तर तुम्हाला एक सांगायची गोष्ट, तळेगावमध्ये चुकूनही रिक्षा स्टँड असेल त्यांच्या समोरून ओला उबेरची ट्रिप उचलू नका, कारण तुम्हाला ते उचलूनच देणार नाही आणि अवघड त्यांचं अवघड काम आहे जरा. त्यांच्या समोरून कधीच उचलू नका. जरी समजा तुम्हाला उचलायचं असेल मोबाईल खिशात ठेवा आणि समजा त्यांनी विचारलंच कुठून आणलं भाडं काय ठरवून आणलं, त्या जे कस्टमर बसलेलं असताना त्यांना पण सांगा की फोन करून आलोय असं म्हणा, तर फोनवरचं भाडं आहे असं सांगा त्यांना आणि घेऊन या. मोबाईल चुकूनही काढू नका, नाहीतर तुम्हाला उतरवलं जाईल आणि तुम्हाला दिल्या जातील, तुम्हाला मारलंही जाईल. असं आहे तळेगाव अवघड काम आहे. तळेगाव भाई लोक राहतात सगळे तळेगावमध्ये.
आपण मारा है.
मांगता है उसमें? हाँ, लोग देखेंगे ना, बोलेंगे अनिल काम कर रहा है, पहचानेंगे ना ना रिक्शा वाले। ऐसा करो ना यार.
तर मित्रांनो, फायनली आपली गाडी रेडी झालेली आहे काम करून. तर या तिन्ही चाकाचं आपण बेरिंग चेंज केले आणि ॲक्सेल चेंज केले तिन्ही चाकाचे. तर टोटल खर्च सामान वगैरे पकडून एकवीसशे आणि आता फिटरचे किती झालेत काय माहीत, फिटरला विचारावं लागेल. तर मला I think वाटतं की अडीच हजार लागतील. तर आज आपण बिझनेस किती केला होता, बाराशे तेराशे रुपये केला होता. तर आता तेराशे आणि वर्षी आपल्याला बाराशे रुपये, म्हणजे आजचा दिवस तर गेला आणि बाराशे रुपये एक्स्ट्रा टाकावे लागले टोटल. तर मित्रांनो, काम आता झालेलं आहे. आता फिटरचे पैसे द्यायचे आणि त्याला घरी सोडायचं, कारण फिटर आपल्या ओळखीचा आहे खास. तर तो आपल्या गाडी लगेच काम, त्याला फोन केलं आणि लगेच आपलं बोलवतं, आपल्या गाडीचं काम करतं. त्याच्यामुळं फिटर लोकांना तुम्ही सांभाळा. चला तर मग आता बघूया, लॉग इन केलं तर करूया, नाही तर मग स्लो थोडा. अनिल भैया
क्या बना रहे हो?
व्हिडिओ आहे आपला, हे व्हिडिओ आहे का? मित्रांनो, पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आपण आता पॅकअप करतोय. तर बघा, आपण सकाळी सात वाजता पहिली ट्रिप कंप्लीट केली होती. आज लवकर निघालो होतो आपण बऱ्यापैकी. तर कसं आहे मित्रांनो, सात ते आपण दहा वाजेपर्यंत चांगला बिझनेस केला, सहाशे रुपये केले जवळजवळ. आणि मग आपण आर टी ओला गेलो. आर टी ओला जवळजवळ दोन तास लागले आपल्याला तिथेच. मग इथं दहाला गेलेलो आपण, डायरेक्ट सव्वा बारा साडेबाराला आपण आकुर्डीत आलो. तर मग परत लॉग इन केलं आणि लॉग इन केल्यावर तीन वाजेपर्यंत हजार रुपये केले होते, हजार अकराशे रुपये. तर तळेगावला भाडं घेऊन जात होतो उबेरचं. तर हायवेलाच रस्त्यात माझ्या गाडीचा आवाज यायला लागला चाकांमधून. मग जोर जोरात आवाज येत होता, असं वाटत होतं की लायनर आपल्या ड्रमला घासतात आहे, पण तो प्रॉब्लेम तसा नव्हता. तेव्हापासून जो आवाज चालू झाला, मी लगेच फिटरला फोन केला. तर फिटर म्हणला, मी त्याला म्हणलं होतं की शनिवारी येतो, उद्याच येतो म्हणलं, पण तो म्हणला उद्या माझ्याकडे गाडी आहे, तुला यायचं असेल तर आज ये. मग मी काय लगेचच तिथून तळेगावला ट्रिप सोडली, तिथून गोटू टाकलं होतं गुरुद्वारा चौकाचं तळेगावमधून. तर मला ट्रिप पडली सोमाटणे फाट्यावरून तीन किलोमीटर वरून मला ट्रिप पडली बेहरोड स्टेशन. बेहरोड स्टेशनला शंभर रुपये, शंभर रुपयावरून तिथून परत के टाऊन सोसायटी रावेतमध्ये, म्हणजे मुकाई चौकाच्या त्या साईडला के टाऊन तुम्हाला माहीत असेल ज, तर तिथून धर्मराज चौक ते सत्तर रुपये झाले. तिथून डायरेक्ट एम टी चिंचवड स्टेशनला गॅरेजवर गेलो, गांधीचं गॅरेज आहे तिथं, फिटर आहे आपला ओळखीचा खास. मग गाडी लावली, मग डायरेक्ट सहा वाजेपर्यंत काम चाललं मित्रांनो. तर त्या कशामध्ये काय काय हां बेरिंग होत्या, दोन्ही तिन्ही चाकाच्या बेरिंग चेंज केल्या. अजून ते काय काय त्याचं नाव आठवना मला. तर ते एक पार्ट आपल्याला जवळजवळ सहाशे रुपयाचा एक आहे, तसे दोन चाकात बसवले. तर व्हिडिओमध्ये दाखवेलच मी, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच की काय काय काम केले आपण ते. तर टोटल मित्रांनो आपल्याला सामानच म्हणजे मिळते, जे जे आपण वस्तू घेतल्या गॅरेजमधून त्याचे एकवीसशे रुपये झाले. फिटरने माझ्याकडून भरपूर पैसे घेतले, सहाशे रुपये फिटरने, तर सत्तावीसशे तिथंच झाले. तर आज बिझनेस किती झाला तुम्हाला दाखवतो मी. तर वीस ट्रिप मारल्या, सोळाशे बासष्ट रुपये झाले आज. सोळाशे बासष्ट केले आज, आठ तास ऑनलाईन होतो, वीस ट्रिप मारल्यात. काल सोळाशे चार, परवा दिवशी पंधराशे बावीस आणि सोमवारी आपण केले ते सतराशे रुपये, म्हणजे अठराशे थोडक्यात. तर ह्या हप्त्यात चांगलं काम होतंय माझ्याकडून बहुतेक. ओलाची एकच ट्रिप मारली मित्रांनो आपण, सोळाशे बासष्ट, uber एकशे सदुसष्ट जी ओलाची ट्रिप आपली आज पहिले ऐंशी रुपयाची प्रायव्हेट बुकिंग होत्या, दोनशे अडुसष्टचा सीएनजी आहे आणि सोळाशे चव्वेचाळीस रुपये जे आजचं जे भेटले होते ते प्रॉफिट. आता समजा सोळाशे चव्वे सोळाशे एक्केचाळीस आहे ना, तर टोटल किती सत्तावीसशे पन्नास रुपये खर्च झाला आज आपल्या गॅरेजला. तर सोळाशे किती म्हणले होते, किती सोळाशे एक्केचाळीस ना. तर आज आपण पदरचे अकराशे रुपये घातलेत आणि गॅरेजचं काम केलं बेरिंगचं पूर्ण तिन्ही चाकाचं.
तर आज बिझनेस आजचा जो बिझनेस प्रॉफिट झाला होता तो सोळाशे रुपये आणि पदरचे आपण अकराशे रुपये टाकून तिन्ही बेरिंगचं काम केलं. आता ते बेरिंगचं काम काय लगेच सारखं सारखं नसतं निघत मित्रांनो. घ्या तुम्ही जर रेग्युलर ग्रीस भरत असाल तर ते काम लवकर निघत नाही. आता आपल्या गाडीचं जे मागच्या दोन्ही बे चाकाच्या ज्या बेरिंग आहेत त्या सहा वर्षांनी खोललेल्या आहेत. म्हणजे ते फिटरने सांगितलं मला की बाबा असं जे लॉक येतं ते डायरेक्ट कंपनी फिटेड असतं. तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, सहा वर्षांनी जर काम निघत असेल तर. आणि ठीक आहे मित्रांनो, चला मित्र आज व्लॉग आपला पूर्ण जर तुम्ही बघितला असेल तर thank you so much, धन्यवाद. आणि भेटूया उद्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.